कासार उडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा गटक पाटील निरीक्षक सलील भोसले साहेब पोलीस निरीक्षक नितीन पाटील ए पी आय शरद पाटील ए पी आय भूषण शिंदे ए पी आय पल्लवी ढगे पाटील पी एस आय माने आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी वयवर्ष चाळीस राहणार लोकमान्य पाडा नंबर तीन ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे या आरोपीचा मान्य न्यायालयाने सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गाळा दाबून हत्या के के केल्याचं निष्पन्न झालेलं आहे परंतु त्यामागचं कारण आता या, या रिमांडमध्ये जो तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल ना की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का त्या अनुषंगाने तपास करत नाही आरोपी हा रिक्षा चालक आहे मागील एक बारा तेरा वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतो ही अल्पय मुलगी आहे त्यामध्ये आपण वीअर अबाउट डिस्प्लोज करत चार तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली त्या आरोपीनं तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा भिवंडी त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिम आधी इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे त्यानंतर त्यानं वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळा उलून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं टाकून दिलं चार तारखेला साधारण ते दुपारी एक ते दोनच्या दरम्यान ठाणे रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले आरोपीच्या रिक्षामध्ये